हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज माझं उद्यापन आहे गुरुवारचं. तर मी आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरातली सर्व कामे आवरून झालेली आहे. आता मी उद्यापनाची तयारी करते. पहिल्यांदा मी पूजा मांडून घेते आणि देवपूजा देखील करायची आहे मला. तर चला मग मी आता देवपूजा करते आणि देवीची पूजा देखील मांडून घेते मी. चला, सर्वप्रथम मी किचन साफ करून घेतलेलं आहे एकदम स्वच्छ. म्हणजे ते रोजच करते मी, पण आज ब्लॉग बनवते तर तुमच्यासोबत मी शेअर करते. बाकीचं तर बाकी सर्व काम आवरलेलं आहे आणि शंभू येथे मोबाईल बघत आहे. आता मी देवपूजा करून घेते पटकन. देवांना आंघोळ देखील घालायची आहे आणि देवांची पूजा पण करायची आहे आणि देवीची पूजा देखील मांडायची आहे. तर मी आता सुरुवात करते. सर्व देवांना मी आंघोळ घातली आहे आणि देवाऱ्याला हार आणि बाकी आता पूजा मांडत आहे मी. अजून फुलं पण ठेवायची आहे देवांना, पण म्हटलं आता ही पूजा मांडते आणि नंतर मग मी फुलं. तर पूजा मांडून झालेली आहे आपली आणि आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आपली देवी आणि खूपच मस्त वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे. घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी देखील येते. मला उपास आहे आज, पण मला थोडी पण भूक नाही लागलेली.
पूजा झाली आहे आणि बाकीचं मी आवरते. तर चला तुमच्यासोबत पण मी शेअर करते. आता साहेब आले आहेत, तर आता त्यांना जेवण देते आणि नंतर बाकीचं आवरायला घेते.
तर साहेबांना जेवायला वाढलं आणि मी देखील येथे आज फळच खाणार आहे. मी 2 केळं आणि एक ॲपल घेतलं होतं कापून, त्यावरच मी आज उपवास करणार आहे. नाही तर खिचडी वगैरे खायची पण खूप असं जड वाटतं पचन नाही का, पचन वगैरे नाही होत. त्यामुळे मग आज म्हटलं सफरचंद आणि केळीवरच आपण उपवास करूयात. आणि नंतर मग स्वयंपाकाला देखील लागायचं आहे.
तर येथे मी डाळ शिजायला लावलेली आहे. डाळ अर्धा किलो आणि त्या थोडंसं जास्त घेतलेली आहे डाळ. आणि त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून कुकर लावलेला आहे. आता मी पीठ मळून घेते पहिल्यांदा. आता मी पीठ मळून घेते, बाकी का कुकर लावलेला आहे.
तर पीठ मळून घेतलं मी आणि विकतची जी हरभरा डाळ आहे तर तिला एवढा वेळ नाही लागत शिजायला, तर त्यामुळे मी 3-4 शिट्ट्या घेतल्या आणि लगेच बंद केला गॅस. आणि नंतर लगेच पुरण व्हायला ठेवला. आता ही आमटीसाठी डाळ वेगळी काढून ठेवली आहे. नंतर तर पुरण झाल्यानंतर मी गावात गेलते आणि मुलींसाठी गिफ्ट आणायला गेलते आणि मला हे बेल्ट खूप आवडले. बाकीचे पण होतं पण हे यूज पण करते आणि त्यामुळे मग मी बेल्ट घेतले आणि खूप छान कलर होते. सर्व मुली आल्या होत्या आणि मी ओवीलाच कथा वाचायला सांगितली आणि बाकीच्यांना सर्व बसायला सांगितले, शांत ऐका म्हटलं कथा. आणि नंतर मी बाकीचं आवरलं.
तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झाला संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोर मोठ्यांचा मुलीला त्या.
सर्व देवांना व देवीला नैवेद्य दाखवला मी आणि नंतर लगेच आरती करून घेतली आणि लगेच मुलींना जेवायला देखील बसवायचं होतं. आरतीचा व्हिडिओ यामध्ये आलेला नाही, कारण व्हिडिओ म्हणजे मी स्टँडला लावला होता फोन आणि चालू करून दिला होता व्हिडिओ, पण स्टोरेज फुल झाल्यामुळं तो त्यामध्ये काय आलंच नाही व्हिडिओ. तर आरती करतानाचा व्हिडिओ यामध्ये नाही आलेला, तर सॉरी, पण चालतंय आता काय करणार स्टोरेज फुल झाल्यावर.
उभं राहून लावायचंय का? का बसून? बसूनच लावू आता.
काय बुधाला नाहीये?
जय बाप्पा.
नाही नको. सर्वजण जेवायला बसले आणि सर्वांना पुरणपोळी खूप आवडली. नंतर मी पुस्तक आणि केळं सर्वांना दिले आणि नंतर त्यांना बेल्ट आणला होता गिफ्ट म्हणून, तर तो देखील मी त्यांना आता देते. ॲक्च्युली शंभूने ना मोबाईलमध्ये गाणे लावले होते आणि तो बघत होता, त्यामुळे कॉपीराईट येऊ नये म्हणून मी आवाज म्यूट केला होता. तर सर्वांना बेल्ट खूप आवडले. कोणता कोणाला द्यावा हे कळाना, नंतर देऊन टाकले जो हातात येईल तो. आणि नंतर म्हटलं तुम्ही एक्सचेंज करू शकता, तुम्हाला कोणता कलर आवडतो नाही. तर असं झालं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन. आणि काहींचं तर मागच्या आठवड्यामध्येच केलं असेल उद्यापन, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी ह्या गुरुवारी करते उद्यापन. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.